शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाने फळपीक शेती घेणाऱ्या म्हणजे जे काय फळपीक शेती घेणारे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी हा GR निर्गमित केलेला आहे आणि हा GR फळपीक घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी विमा अनुदान देण्यासाठी हा GR आहे. आपण पाहू शकता, राज्य शासनाचा जो काही कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग आहे त्या विभागांतर्गत हा GR त्यांनी निर्गमित केलेला आहे आणि हा GR आपण पाहू शकता 1 ऑक्टोबर 2025 रोजीचा हा GR आहे. तर त्या GRमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजना जी काय होती त्या योजनेअंतर्गत अंबियाबहार 2025-26 करिता अग्रिम राज्य हिस्सा अनुदानापोटी रक्कम जवळपास 215.96 कोटी म्हणजेच 215 कोटी इतका निधी योजनेच्या ESCROW खात्यात वर्ग करण्याकरिता हा GR आलेला आहे. म्हणजेच राज्य शासनाचा जो काही हिस्सा असतो तो हिस्सा राज्य शासनाने विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे किंवा त्यासाठी मंजुरी प्रदान केलेली आहे असं हा GR सांगतो. या अनुषंगाने राज्यातील जे काय फळपीक घेणारे शेतकरी बांधव आहेत त्यांना लवकरच हा अनुदान, विमा अनुदान त्यांच्या खात्यात उपलब्ध होईल अशी आपण अपेक्षा करूयात. ह्या GRबद्दल आणखी थोडीशी माहिती आपण पाहूयात. हा GR सांगतो की शेतकऱ्यांना फळपिकांना हवामान धोक्यापासून संरक्षण करण्यासाठी जे काही प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत ही योजना राबवली गेलेली होती, या योजनेअंतर्गत हा त्यांना विमा भेटणार आहे आणि हा विमा जो काय आहे फळपीक विमा हा 2 वर्षांकरिता इसवी सन 2024-25 याकरिता 2 वर्षांमध्ये जो काय अंबियाबहार आहे, अंबिया बहारामध्ये जे काय वेगवेगळे फळपीक आहेत ते कोणकोणते आपण पाहू शकतात. या फळपिकांसाठी हा विमा मिळणार आहे. या अंबिया बहारामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष आणि प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी, पपई या 9 फळपिकांकरिता आणि 30 जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ हा घटक गृहीत धरून भारतीय विमा कंपन्या ज्या काय वेगवेगळ्या विमा कंपन्या आहेत त्या आपण पाहू शकता. भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz insurance company, Future Generali India insurance company, Universal Sompo general company या कंपन्यांसाठी हा विमा वितरित केलेला आहे, आपण असा पाहू शकता. मुख्य म्हणजे आपण ही गोष्ट लक्षात आणून घेतली पाहिजे की 2024-25 आणि 25-26 या 2 वर्षांमध्ये जो का अंबियाबहार आहे ते वेगवेगळे 9 पिकं आहेत, त्या 9 पिकांसाठीच हा विमा 30 जिल्ह्यांमध्ये जे काही महसूल मंडळ हा घटक गृहीत धरून जो काय वेगवेगळे 9 पीक आहेत त्या 9 पिकांसाठी, त्या 9 पिकांमध्ये आपण पाहू शकता संत्रा आहे, संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष आणि प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी आणि पपई या फळपिकांसाठी विमा या कंपन्यांच्या वितरित करण्यात आलेला आहे. आपण हा शासन निर्णय पाहू शकता. त्या कोणकोणत्या कंपन्या आहेत? भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz, Future Generali आणि युनिव्हर्सल सॅम्पो या सर्व कंपन्यांसाठी जवळपास 215.96 कोटी म्हणजेच 216 कोटी इतके निधी या विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे. जे की राज्य शासनाचा हिस्सा, देय हिस्सा असतो, तो देय हिस्सा या कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे. आणि आपण अपेक्षा करूयात की लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा विमा, जे काय फळ पीक शेतकरी बांधव आहेत त्या फळपीक शेतकरी बांधवांच्या खात्यात हा निधी लवकरच उपलब्ध होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि जे काय आपले फळपीक बांधव आहेत, फळपीक घेणारे शेतकरी बांधव, त्या बांधवांसाठी त्यांना विमा मिळण्याचे चिन्ह दिसत आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, आता इथंच थांबूयात. मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव, तुमची रजा घेतो. आणि आता नवीन एका अपडेटसह आपण भेटूयात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.